खोपोली दिसते आपल्याला. Boli Boli Khopoli.
हवेचं नाव घेतलं, हवा आली.
हवा आली. तिचं नाव घेतल्यावर ती येईल का? मावशी विसरल्या वाटतं आम्हाला.
पाणी घेऊन गेलतो ना.
ही थंडी वाजली की सुसूचा प्रॉब्लेम होतो जाम, सुसू येते. जास्मिन पण आलता वाटतं इथं. जास्मिनचा बाबा आलता वाटतं, नाही जिमाला वाटते. भाई हा ब्लॉग कसा झालाय मला माहिती नाही, पण बघू आता एडिट करतानाच समजेल कसा काय आलाय, कसा विषय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. मराठी बनवतोय. आता काय झालंय ते ॲक्च्युली माझी सवय तुटली आहे, एवढ्या दिवसांनी मी ब्लॉग बनवतोय. तर आजचा विषय असा आहे की आम्ही चाललो एका ठिकाणी ज्याला हिडन जेम असं नाव होतं आधी, पण आता नाही, आता सगळ्यांना माहिती आहे ते. असंच ते की खोपोलीला चाललो आहे आम्ही. वॉटरफॉल आहे एक. आता सगळं गाईड आम्हाला तो करणार आहे जो जयेश फाळे ब्लॉग्स. हे दोघं. हा त्याला सिग्नल सुटला आहे. अशा प्रकारे चांगली सुरुवात दिवसाची. पाऊस पण नाही, मनामध्ये फक्त एकच टेन्शन आहे, पाऊस नको लागू दे, बाकी काही विषय नाही. बाकी आपण एकदम चिलमध्ये जाऊ. सकाळचं वातावरण एकदम भारी असतं भावांनो, ते फक्त सकाळी लवकर उठल्यावरच समजतं, बाकी समजत नाही. <laughs> अँगलचा मला विषय माहीत नाही कसा काय आहे, पण थोडा ॲडजस्ट करा जर उलटा सुलटा असेल तर. बिचारे गावात मित्रांनो, आता हा रस्ता कुठून कुठं चाललाय मला कुठून निघतंय माहीत नाही. तर तुम्हाला यायचं झाल्यास मॅप लावूनच या, नाही तर खूप विषय गंभीर होईल. ओ थंड वातावरण झालंय, माझ्या हात थंड व्हायला लागले आता. अशी थंडी वाजली की सुसूचा प्रॉब्लेम होतो जाम, सुसू येते. अगो अगो बाय्या, अरे ही कुठली कंपनी आहे? झेनिथ बिर्ला, झेनिथ बिर्ला बंद आहे का रे? काकांना विचार ना, केपी वॉटरफॉल कुठे आहे का? KP waterfall. हे किती पैसे घेतले? पैसे 50 रुपये पर पर्सन. दोन गाड्याचे 50 घेतले काय? एक गाडीचे 50. हा कुठला टोल आहे भाई, मला माहित नाही. ते टोल पण आहे का इथं? जाऊ द्या, असं आता काय आपल्याला मेन विषय माहीत नाही.
आतमध्ये आलो ते इम्पॉर्टंट आहे ना. बरं झालं बंद बिंद नाही बाबा. मला 2 मिनटं आधी वाटलं की बंद आहे. च्या आईला आये बात पब्लिक आती आई. तर मित्रांनो, ते ॲक्च्युली ऑलरेडी पब्लिक आली आहे बाबांना. इथं एवढ्या गाड्या लागल्यात की काय बोलू. आता इथं श्री दत्त मंदिर आहे. मला वाटलं आम्ही चुकलोय, पण बरोबर रस्ता आहे. आता इथून कुठे जायचं ते फक्त जयेशला माहिती. बहुतेक इथं जायचंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे 100 रुपयाचा चुना लागलेला आहे आम्हाला आल्यावरच. आम्ही जरा चुकीच्या रस्त्याने आलो, बाकी काय नाही. त्या काकाने मस्त घाई घाईत 50-50 पर गाडी घेतली आणि आम्हाला इथे समजलं. आजी, त्या आजी म्हणले की तिकडून इकडून आले यार तुम्ही, इकडून यायचं होतं. आता आमचे गायडर थोडे थोडे कन्फ्यूज झाले.
असा विषय बघ, आपण नाही नाही आपण कुठं पण गेलो ना तर स्कॅमर लोक भेटतातच. तसा मी माझ्या भावाला फोन केला रस्त्यासाठी, पण त्याने फोन नाही उचलला. जाऊ द्या, काय नाही.
चला 100 रुपये काय आता जाऊ दे.
हरकत जमलं.
हां हां, आता Trek चालू झालाय आमचा आणि एवढ्यातच माझी वाट लागली.
डिपॉझिट केलं. एवढा का लागली बोलतो?
अरे ते काय आलं, जास्त हसतो ना मी. चला, प्रॅक्टिस नाही ना बाबा. इथं रेंज आहे.
चष्मा तर लावून ठेव त्याच्यावरती. आज लाव ना. चालू चालू करूया.
तर मित्रांनो, आता इथे आम्ही छोटासा एक ब्रेक घेतलाय फोटोशूटसाठी. पाठीमागे चांगला व्ह्यू आहे आपला. खोपोली दिसते आपल्याला. Boli Boli Khopoli
रतनगिरी महाराजांचा मस्त आहे ना तो कोपऱ्यामध्ये तो वरती ते हे निघलं तर ना, तोच आहे ना.
बहुतेक. हा हा हा, तोच आहे, तोच आहे, तोच आहे, बरोबर.
काढायचे अजून फोटो मस्त माहिती बसून वगैरे काढायचं काय इथं बसलं.
आता गरम व्हायला लागलं ना एवढं.
ते मी डबल घातलं तर मला अजूनच त्रास होतो.
बरं आहे पाऊस नाही बाबा, पावसाची साथ आहे. ते ऑलमोस्ट हम लोग आ चुके. अरे माझा मराठी आहे, थांब जरा. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही आलो आहे. आम्हाला तिकडे जायचं आहे आणि आम्हाला रस्त्यात एक अशी वस्तू दिसली, एकदम विचित्र, कोकोनट ऑइल.
अशी कशासाठी आणला असेल जरा सांगा बरं तुम्ही.
ह्याचा काय यूज असेल इकडे?
ही 1.5 रुपयाची गोष्ट इथपर्यंत.
आहे का त्याच्यात?
आहे त्याच्यात, फोडला पण नाही.
काय की म्हणजे यूज केला नाही वाटतं.
यूज दुसरा एक दोन पॅकेट आणले असतील.
दोन पॅकेट आणले. तिथे पण इथे
पण भाई, एवढ्यावरती तेल घेऊन यायला तुमचे लायनर का?
काहीतरी शास्त्र असेल मित्रांनो. चला आपण
तर आता आम्ही ही गोष्ट आता मी घेऊन चाललो वर, बघू काय फरक पडतो.
आता बघू शकता. घाम निसता घाम निघालाय आज. काल एक तर लेग्स मारलेले.
मग हात का दाखवतोय लेस मारले तर?
अरे मच्छर चावतायत. त्याचा शोध लावायला लागेल का आणलाय तो. चला असू द्या असू द्या, आपला डेस्टिनेशन पॉईंट लवकरच येईल. पण मी घामाने इथे माझी गळती झाली आता.
पाणीच नाही.
पाणीच नाही रे शपथ. भावांनो वातावरण आता असं झालंय ना, काय बघू केसावर आहे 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 कुंकू.
पुसला काय माझा कुंकू पुसला, कुंकू माझा पुसला काय? काय काय
भावांनो आता वातावरण असं झालंय की हवा पण नाही ना काहीच नाही.
काय खोटं बोलतो, हवा चालू झाली आता.
कुठे हवा आता आली? हवेचा हे काढल्यावर आली हवा.
हवेचं नाव घेतलं, हवा आली.
हवा आली, तिचं नाव घेतल्यावर ती येईल का?
बघ नाव घेऊन बघ ना.
चला
ए, कुठे चालले तिकडं?
मग
मग कुठून जायचंय?
इकडून रस्ता आहे, ए, इकडून रस्ता दिसतोय.
तिकडं पण दिसत नाही.
इथून धबधब्याची वाट आहे भावा. हा इथून पण आहे बोलायला गेलं तर.
काय बाटली पण लावलेली दिसत नाही.
तेलाचा पाऊस पकड पक भेटतोय का बघ अजून.
तेलाचा पाऊस नाही आता, एकच आहे.
तुझ्या मागे त्याला पाठलाग करू.
बघ इकडं कुठं आहे. हा आहे इथून आहे.
आहे ना तिकडे.
ए गणपतीला आलते का घरी तुझ्या पोरं?
कोण कोण किरण आणि तो ह्या आलता.
सुमितने मला फोन केला, अरे बोललो मला सुतक लागलाय आजच, मी कुठंच नाही गेलो मग.
हॅलो,
भावांना मस्त तोंड धुतलं आता ह्याच्यात पाण्यात, बरं वाटलं जरा. चला पुढचा प्रवास चालू करायचा का?
बसतो.
पोचल्यात जमाय भावांनो. फक्त थोडा रस्ता मला वाटतंय आम्ही एकदम असा लॉंगकट घेतलाय.
गलतीचे मिस्टेक केले आम्ही. काकांना 100 रुपये दिले,
पहिलीच चूक तिथे गेली.
पण त्या काकांकडे आम्ही जाणार जाताना त्यांना विचारलं कसे पण पैसे घेतले तुम्ही.
हा काका बोललो आजची सोय झाली वाटतं, बोलायला लागलं, डायलॉग मारायला लागला काकांना. तर मला वाटतंय असं आपण खूपच कठीण रस्त्याने आलेलो आहे. हा कठीण रस्ते चढायची आपल्याला सवय वाटतं. खूपच घाम निघलेला आहे अशा प्रकारे. एवढा घाम तर मला जिममध्ये पण येत नाही.
हा रस्ता होतो.
कुठला वरती जायचा?
नाही तिथं नाही यायचं.
वा.
मी तिथून इथून आलो असतो काय आपण. मग तर एकंदरीत बरोबरच आहे ना, फक्त आपण थोडा कठीण बघ ॲडव्हेंचरवाला रस्ता हे केलाय.
इथे तिथं तुमचा वायरिंग पण.
सांगतो मी, थांबते, पाठवतो, मेल पाठवतो. खूप नुकसान करतायत. आलू भुजिया. हे आलो रे, नाही बोलता बोलता आलो भाई.
गणपती गडातला पण करतात रे आपली.
हा, गणपती घाट भारीच आहे.
गाइस अभी हम लोग यहाँ गुफा पे आए. गुफा है ना ये?
नाही नाही, गुफा नाही.
फिर
केव्स बोलू शकतो, केव्स टाईप आहे काहीतरी असं.
भावांनो, इथं सोहिल आहे कोणतरी, सोहिलची जागा नावावर केली वाटतं.
त्याच्या पप्पानी जागा ना, त्यांनी पप्पानी जागा घेतली याच्या इथं.
इथं लई जणांचे नाव आहेत. त्या बाबांची वाटतं जागा आहे इथं.
रे आता बोललो असतो बघा, गाण पण करा व्हिडिओ आमची सगळी घरचे पण बघतात. सातबारा यांनी ना,
लई जणांची नाव आहे इथं, नावावर करून घेतली आहे.
ह्यो सातबारा इकडे आतमध्ये सांगतो.
मला वाटतं अजून अजून केस चालू असतील इथं. हे बघा, हा सोहिल आहे ना इथं? हा बरोबर, इथं सोहिल, ही एवढी सोहिलची जागा आहे.
हा, आणि त्याने इथं कोथिंबीर पण लावलं, ते पण दाखव.
हा, हे बघा, इथं कोथिंबीर लावले. अजून कुठे आहेत नावं बघू?
हे काय जस्मिन
जास्मिन पण आलता वाटतं इथं. जास्मिनचा बाबा आलता वाटतं. नाही, जिमाला वाटते हो.
तुम्हाला हो.
जामील जामील. अजून कोण आहे आपला?
अरे वास येत
रोहित साळवे पण आहे इथे. हा बघ, नाही.
कुठे आहे
इथं बार लावलं होतं रोहितच्या, रोहितच्या
तू भाई?
हे काय आहे, फोडायला असे जातात ना
बार लावलं होतं. हा बार.
बाहेर लावूनच पडतात.
बाई.
आता एक ट्रेन आली पाहिजे फक्त.
हा, आता अजून एक ट्रेन आली पाहिजे.
आता एक ट्रेन आली का म्हणजे कसं पप्पाला दाखवू शकतो ना.
काही मस्त फोटोशूट केले. पप्पांनी बघितलं तर मग बोलतील मला काहीतरी.
बघतात का?
काय नाही बघा एवढे, मम्मी बघते मम्मी.
मग एवढा नाही बघत.
तर मित्रांनो, आता आम्ही करतोय डिसेंडिंग. मगाशी असेंडिंग करताना आम्हाला एवढा त्रास झाला नाही, आता डिसेंडिंग करताना आम्हाला त्रास होणार आहे.
व्हिडिओ चालू आहे.
हा,
तुम्हाला फोटो घे.
थांब थांब, जा तू पुढं.
आता हे बलाचे फोटो काही संपत नाही.
नाही, तू पुढं जा मग. फोटो चालू आहे, बोल.
वाईल्ड मध्ये घ्या.
Wild wild. आता उतरायचं कुठून आपल्याला? काय थांब, ब्लॉग कसा झालाय मला माहिती नाही, पण बघू आता एडिट करतानाच समजेल कसा काय आलाय, कसा विषय आहे. आणि चला, पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. तर मित्रांनो, आता आमची मस्त की डिसेंडिंग झाली, full घाम निघालाय.
हॉटस्पॉट
आता एवढी
तुला काय द्यायचं तो? आहे आहे दिल्याला तोच नाही आहे, तोच खपला नाही अजून.
घेतला.
पाणी घेतलेला ना आता,
नाही, तुमच्याकडनंच घेऊन गेलो ना पाणी.
मावशी विसरल्या वाटतं आम्हाला.
पाणी घेऊन गेलतो ना.
ये, ती गाडी काढ ना.
तर चला आता मस्त नाश्ता करू, कुठेतरी थांबू, कारण आता काम 25 झालंय एक्स्ट्रीम.
ही कुठली गाडी काढतोय?
तर आता गाड्या काढू, आपला मोठं ब्लॉग कंटिन्यू करतो आता.
हे लॉक आहे.
हे बघ, इन्व्हर्टर ठेवून दिलं.
स्पीड कमी होते रे याची. आणि क्रूज कंट्रोल असतं तर काय मजा आली असती ना. थोडा हात अशी मी रेस्ट केली असते. समजा आता ही स्पीड मेंटेन ठेवली असती, मी 50चं स्पीड मेंटेन ठेवला असता, लॉक केला असता क्रूज कंट्रोलवर. मग हे बघा असं या ब्लॅक घोडा तुकडुक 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 तुकडुक. क्रूज कंट्रोल नाही यार, यमावाल्याने दिला पाहिजे होता एमटीला. शा, एक छोटासा फीचर दिला असता तर काय बिघडलं असतं यमावाल्यांचं यार. शी यार, यमा एवढी भारी कंपनी, एक छोटा फीचर भाई फक्त काय क्रूज कंट्रोल ब्रो, काहीच मजा आली असती ना. ये दिल जो तुम्हारा है कैसा बेचारा है, माने ना बेशरम बिल्कुल कटारा है, क्यों करे तुझसे वो प्यार, क्यों करूं ना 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 ना. दिल का जो हाल है वो तुझे कैसे बयां करे.